One two.
चालू केलं माझं. मम्मी कशाची रांगोळी काढणार आहे?
स्टारची.
हर काय बी करू नको. असं कसं स्टार आहे? ते काय मम्मी?
गोपद्म, गाईची पावलं. गाय ही लक्ष्मी असते, मग हे लक्ष्मीच्या रूपानं हे आपल्या अंगणात राहू असं.
काय म्हणत होती ग प्रिया?
प्रियाचा आवाज येत नव्हता फोनमध्ये.
तिच्यासोबत करायचंय तुला प्रोजेक्ट? मग
सेपरेट दिलंय नी. होऊन गेले माझे सगळे प्रोजेक्ट. काय प्रोजेक्ट करेल तुझ्यासोबत?
हां
होऊन गेले माझे सगळे प्रोजेक्ट यासोबत. तर तिला कोणी घेत नसेल म्हणून ती फोन करत असेल. हम दोनों करे क्या.
तुला म्हणत होती काय?
हम्म, असं मला वाटतं. ते काही आवाज येत नव्हता तिचा. मला आवाज रिपीट करून माझ्याकडे येत होता.
तुला गाडा बैलवर बसायला मजा येते का?
हो.
काय याच्यावर, मोटरसायकलवर
गाडा बैलवर.
का? तिथं गाडा बैलवर तर असे रस्ता खराब राहत होता, आपल्याला असं हे होतो, डसके लागतात, डसके काय म्हणतात त्याला, हम्म काय म्हणते मी,
हा,
मोटरसायकलवर तर आरामात जातो माणूस.
पण खड्डे राहतात ना.
हां मग मग खड्डे राहतात तर मग गाडा बैलवर जास्त लागतं ना मग आपल्याला.
मग
खड्डे बघ किती मोठा आवाज, बघ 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 बघ. हां मग कापूस कसा फुटलेला आहे बघ आपल्या मागे. वेचतो का कापूस?
ना- नाही.
हम्म नाही. मग काय करायला चालला शेतात आज काम?
कापूस वेचायला.
मग वेच ना, चल ना, उतर ना खाली.
थांब ना, येऊ तर दे.
काय
शेत.
येऊन गेलं ना शेत? हे कोण आहे?
कुठे?
हे कोण आहे शेत आहे? कापूस फुटलेला आहे इथं बघा मागे, आपल्या मागे बघ.
पण आपला शेत नाहीये ना.
मग आपल्या शेतात वेचायचा.
मग.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्या माहेरी मी आलेली आहे आणि रानात आलेलो आहोत. तर वडिलांचं जे शेत आहे त्याच्या बाजूलाच हे धरण आहे. तर खूप मोठं असं हे धरण आहे आणि पावसाळ्यात संपूर्ण भरलेलं असतं. आणि वडिलांचं जे शेत आहे त्यांच्या बाजूलाच आहे. तर आम्ही आता माझ्या वडिलांच्या शेतात जातोय. सगळेजण आम्ही आलेलो आहोत शेत बघण्यासाठी. आणि तुम्ही बघत असाल की हे जे मुलं आहेत ते आंघोळसुद्धा करतायत तिथं. तर चला आता वडिलांचं जे शेत आहे ते दाखवते तुम्हाला. या धरणामध्ये मासेसुद्धा टाकलेले असतात आणि मासेसुद्धा इथं धरले जातात.
तर अ, इथं माझ्या माहेरी सगळ्यांच्या शेतात अशी बंगळी केलेली असते आणि ह्या बंगळीवरच सगळेजण म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात तुम्हाला दिसेल. तर मी सुद्धा <laughs> थोडं झोक्याचा आनंद घेते. दोन सावाकरी लायले का आबा कांदा?
हा ना, रोप बाई काही टाकणार पाणीमुळे.
तो पक्का बी जायले का मग तो दाना?
नाही, असं असंच आहे ते लिंबू सारखं. अजून दीड महिना राहतो.
खाली बघा, सांभाळ. तर बघा, बारे धरणं इथं चालू आहे, कांद्याला पाणी देत आहे आणि हे विहिरीचं पाणी. बरोबर आहे. खाली बघ ग तू माधू.
कापूस का बरं पाडून घेतला मम्मी हा?
पक्षी वय आहे अडीच पिढी का?
नाही कसं ना पुढे ते पावती जोडे ना वही खाली डबा येतच ना खुर्ची घालली होती हा.
डबा आहे ना यांना पोळीच ना भाकर.
हा ठेव तेवढे डबा तेवढे डबा.
मोसंबी गेलो.
उठून गेला तू डोक्याला रुमाल बांध.
हा ना बाबा, इकडं बघा. <laughs> शिवम.
व्हिडिओ काढत काढत आलाय.
हम्म अरे पडशील रे. इकडं बघ.
काय
काय करतोय तू? मम्मी काय करते इकडं? काय करते तू? ती बा काजी वेचते.
जीव पण टाकला संदीप मामाने
मी मनिका याला.
इकडून.
हम्म चल पुढे. भेंडीचे झाड आहेत ते बघ, भेंडीचे झाड आहेत म्हटलं.
हा
हे हे कोणी भेंडी तुला लागली दिसत नाही, त्याला हात नको लावू, कचकच असतं ते, काटे असतात त्याला.
कुठे? वा भेंडी माझी फेवरेट.
हम्म बघ ही अशी भेंडी लागते बघ, हे बघ हे बघ, ही भेंडी असते, ही बघ ही मोठी झालेली.
हम्म माहिती.
माहिती आहे तुला? सगळं माहिती राहतं शिवम दादाला.
ही काय आहे? मिरची.
भेंडीच आहे ना. हा ही मिरची आहे
बघ कितलं कितलं पोरं वेचतात शिवम.
बघ रे, कसे ते लहान लहान मुलं वेचतात बघ.
फुल फुल किती मस्त आहे.
क्लीन म्हणतोय तो.
कुठे बंगाई?
इथं आहे ना आंब्याखाली.
आंब्या आंबा कुठे? आंबा एक बी लागला नाही.
या दिवसात आंबे लागतात का?
कुठे लागतात? मे मध्ये.
हम्म
मे मध्ये लागतात,
हम्म बघ या मिरच्या बघ.
पण खूप तिखट आहे.
बंगई बंगई बंगई.
त्यांचा डबा ठेवलाय, थांब शिबू.
बसतो का? बसतो,
किती मस्त बंगई आहे. इथे बसती हा.
बसता येईल का?
आरामात.
झोका दे.
झोका दे.
पाया नाही घ्यायचा झोका,
आपलं वजन सांभाळेल का पण ती?
मम्मा मला दे.
नाही तर येईल झाडे झाड खाली.
अरे झोका नाही तो, ते नुसतं असं हे येते तिथं लावलेलं,
हा मग खीचणार ना मी.
ते तिथं बांधलेलं आहे ते.
खिचणार ते तुला खिचून जाईल. खिचया.
किती जण आले? कितला जण येलेत तुम्ही?
हिंदी भाषा बोलतात वाटतं ते.
कितने जण आए हैं?
<laughs>
माझी चप्पल मी काढतोय. हा
नाही ग, त्यांची भाषा वेगळी असते ना, पण त्यांना समजते आपली भाषा.
तू काय नुसतं झुला घेते का? तिथून ऊन पडतंय त्या साईडला तोंड कडून बसायला पाहिजे होतं.
हे वडिलांचं शेत आहे आणि आज मजूर लावलेले आहेत कपाशी वेचण्यासाठी. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ह्या शेतातले सगळे आंबे दाखवले होते. इथं जवळजवळ मला वाटतं की सहा ते सात आंबे आहेत. पलीकडे दिसतोय बघा, तिकडे फिरवताना तो आहे. परत जो मी बसलेली आहे तो आहे आणि परत मागच्या बाजूला आणि तीन आहेत. तर अशा पद्धतीने पाच ते सहा आणि होते. तोतापुरी आंबा सुद्धा होता, पण तो काही कारणाने खराब झाला आणि कापला गेला. तर आता हे फक्त गावरानी आंबे जे आहेत, खास करून लोणच्यासाठी, तर ते आंबे आहेत. तर विहीर थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवेल. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलेलं की मागच्या एका व्हिडिओमध्ये की ह्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जी आहे ती बंगळी असते, तशी वडिलांच्या शेतात सुद्धाही आहे. मागे जी बंगळी मी तुम्हाला दाखवली ती काकांच्या शेतातील होती, तर आंब्याला बांधली आहे. आणि छान वाटतं शेतात येऊन. आपोआप बाजूला येतो, सरक बाजूला लागेल तुला.
तू कुठे जाते? तू कुठे जाते?
तू काय करतोय? मच्छी पकडतोय का असं?
मछली पकडता येत. चल तिकडे याच्याकडे जाऊन काय म्हणतात तो. थांब इथंच थांब, मी शे तिकडून दाखवून येते तिला. हे इथंच थांब, तिथं विहीर आहे, इथंच थांब, याच्या जवळच विहीर कडे दाखवून येते. बंद कर जरा.
मग किती मोठे मोठे बेडकं आहेत त्याच्यात विहिरीत.
फोन पडून गेला तर.
<laughs> मोठे मोठे बेडकं आहेत आणि बाजूला ते कुंड आहे. चल जायचं का आता? इकडनं नाही का अशी पावटी आपण निघालो असतो तिथं.
हा इकडे
बांबू ट्री आहे ना हा,
हे काय खाली बांबूचा असं
हे असंच काही असेल. हे बघ, हा जो असतो ना हा बांबू असतो आणि हे त्याचे हे आहेत बांबू प्लांटचे पत्ते.
चिमणी घोसला. पत्ते.
हे बघ, इथं खूप सारा मोठा बांबू प्लांट आहे बघ.
खायचा बांबू तो पांडा खातो तो
पान नाही आहे. हे बघ मध्ये
पांडा.
पांडा कुठे पांडा?
दिसतंय का तुला? हे बघ शुभू, पांडा आणि हे बघ, हे बांबू आहेत. याला हे टोकर टोकर म्हणतो ना आपण.
आणि हे काय छोटे छोटे?
असा छोटा प्लांट याचा आपल्या घरात सुद्धा लावतात असे छोटे छोटे.
हे तो ऊस आहे.
ऊस नाही रे, बांबू आहे तो.
ऊसलाच बांबू म्हणतात.
हा ऊसला बांबू <laughs>
बघ ते काय चिटकलेलं आहे.
दगड लावतायत ते वायरवर.
नाही, ते दगड लावलेले.
अरे मी काय रे बुवा, मला पुढे जाऊ दे.
चल
काय आहे शिवम तू?
टायटन बुवा,
काय आहे शिवम?
टायटन बुवा.
टायटन बोवा कोण होता?
साप
कोण?
साप होता.
साप होता.
हम्म.
आणि अलेक्स पोजा
एव्हेंजर्स मधला खिलाडी,
काय आहे?
खिलाडी एव्हेंजर्स मधला.
ॲव्हेंजर्स मधला. बघ मम्मी कशी शेंगा खाते.
मी बी खाणार मग, मला बी आवडतात शेंगा. मम्मा थांब, कुठे?
मग हा एक आंब्याचं झाड आहे आणि परत एक पलीकडे आंब्याचं झाड आहे आणि इकडे पण आहे.
किती आंब्याचे झाड?
तिथं आहे आता पावटी.
कुठे?
तिथं
चल मग तिकडनं चालतंय का?
देखाव खापली आहे ना.
कडक बी नाहीत त्या शेंगा.
का बरं खाते मग? खाऊन खाऊ राहिली.
अरे आपण इकडून केव्हा तरी आलोय असं मला वाटतं.
मिरच्या मिरच्या तोडून घेतलं होतं आम्ही इथून.
मी आणि पप्पा आलो होतो तेव्हा ते आम्ही कोथिंबीर बी तोडून घेतली होती इकडून.
इकडं नाही राहत रे कोथिंबीर.
तेव्हा ते कोण आलं होतं ते दुसरे पियुषच्या घरात ते बघ काय म्हणतात, पप्पा आले होते तर आम्ही किती बोर खात होतो त्याला माहित नाही. हा माहिती. मी मी नुसते आंबट बोर घ्यायची आणि गोड बोर ना शिवमला देऊन द्यायची.
म्हणजे माहिती. हा संदीप मामाचा आहे.
मी बी थोडे थोडे आंबट बोर खायचो.
हा बघा आपला बोर आहे.
कोणता
हा.
बोरचं झाड ते?
हम्म.
ए पटकन चाल, पिकलेले दे दे मला बी. मला का एक
काजी तिथे एकटी वेचते बिचारी.
हम्म.
एवढूसा
दाखव पिऊ.
दे मला.
खोपडीला आकार नाही बोलत द्यायला.
खोपडीला खोपडी
हम्म. खोपडी एकादशी.
निकाल.
आणि मोबाईल खिशामध्ये घालून घेतो मग वेळेस तुला वेचायचे असतील तर.
गणवेशला गेले मागे.
निसर्ग राजा ऐक सांगते. म्हणजे शोमडू कसं वाटतंय तुला झोक्यावर बसून? झोका आहे का हा?
नाही.
मग काय कशावर बसलाय तू?
बंगाई बंगाई.
हां बंगई <laughs> बंगई ओ बंगई ओ बंगई. मस्त मजा आली का तुला आज शेतात? हं?
हम्म.
हं? किती मजा आली?
जास्त खूप घराशी बी मस्त.
खूप. घराशी बी मस्त. मग तुला इकडे गावाकडे आवडतं की आपण तिकडे राहतो तिकडे आवडतं? इथं जास्त आवडतं का तिकडे जास्त आवडतं?
इथं.
मग इकडे राहतो का तू?
हम्म.
हं? आणि शाळा मग इथं शिकणार का मग?
नाही, तिकडे जाणार,
मग शाळेत नाही जाणार? शाळेत तिकडे? मग रोज रोज कसं जायचं शाळेत? हं?
इकडं राहणार.
पप्पांना म्हणा, मग पप्पांना सांग, पप्पांना सांग की पप्पा मला इथं जास्त छान वाटतं म्हणा, असं सांग.
मग नऊ वाजता
बोल बोल.
पप्पा काय इकडे आहेत?
नाही ना, ते बोलतील ना, बघतील ना तुला याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये बघतील ना ते. बोल पप्पा मला इथं जास्त छान लागतं म्हणा.
पप्पा मला इथं जास्त छान लागतं.
<laughs> मग मी इकडे राहून जाऊ का म्हणा?
मी इकडे राहून जाऊ.
मी जाऊ का पण मग? मी जाऊ मग तुझ्या पप्पांसोबत? तू इथं थांब.
हम्म.
थांबशील मग तू एकटा?
पण तुझ्या मोबाईल दे जाऊ.
<laughs> पण तुझा मोबाईल देजो का बर? शेतात काही मोबाईल लागतो का?
मुआ.
तू पण अशी व्हिडिओ बनवणार का मग माझ्यासारखे?
नाही,
दात कुठे गेलेत तुझे? दात कुठे गेलेत?
तुटून गेले
कोणी खाल्लेत?
मावसाने.
मावसाने? कोणता मावसा? हं? अधीर मन झाले. तुला गाणं येतं का? गाणं म्हण.
नाही येत.
गाणं येत नाही तुला? पोएम येते का शाळेची? शाळेची पोएम बोल.
नाही येत.
मग येते ना, बोल. मराठीतली, हिंदीतली, कोणती पण जी येते.
हिंदीतली येते पण तिरंगाची येते.
हं, बोल मग तिरंगाची बोल. बोल पटपट. हं, बोल पटकन, जल्दी.
लहर लहर तिरंगा लहराए, शान आन हमारी बढ़ाए, रंग केसरी बलिदान का, बुलंद नारा ये देश प्रेम का.
हं,
वृद्धों का सम्मान करो तुम, दुखियों का दुख नित्य हरो तुम.
हं.
चला
बस आठेचे ना.
फर्स्ट आपण फर्स्ट
बघ सूर्य बघ.
हे सूर्य पाण्यामध्ये
हां, पाण्यात आहे का?
बघतो.
त्याचं प्रतिबिंब आहे ते पाण्यात. बघ मग दोन सूर्य,
हा ते प्रतिबिंब आहे पण दिसतोय ना.
मग दोन आहेत का सूर्य? हां,
म्हणजे किती शांत पाणी आहे ना.
मग चल चल ये पटकन, ये इथे.
हा शॉर्टकट आहे का?
हां, नाही शॉर्टकट नाही, हा लॉंग कट आहे.
Long cut.
हां चल बैस गाडीवर बसतो ना.